बहुजन समाजवादी पार्टीचे जिल्हा प्रभारी हरीशदादा चक्रनारायण आज इथे उपोषणकर्त्यांची भेट घेण्यासाठी आले आहेत. नुकतेच नेवासे तहसीलदार संजय बिराजदार हे येऊन गेले. तरी आपण काय सांगाल आपल्या बहुजन समाजवादी पार्टीच्या वतीने या उपोषणकर्त्यांसंदर्भात?
कुकडी सहकारी साखर कारखाना यांच्या विरोधामध्ये नेवाशा तालुक्यातील जे शेतकरी या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत, 15 ऑगस्ट रोजी भर पावसामध्ये तुम्ही पाहू शकता या ठिकाणी एक छोटा मिनी टेम्पो आहे. या टेम्पोमध्ये ते उपोषणाला बसलेले आहेत. गेले 5 दिवस झालेले आहेत आणि पहिल्या दिवसापासून उपोषणकर्त्यांच्या मी संपर्कामध्ये आहे आणि त्या दिवशी पहिल्या दिवशी मी त्यांना या ठिकाणी जाहीर पाठिंबा दिलेला आहे. आता सांगायचा उद्देश असा आहे की रात्री म्हणजे चौथ्या दिवशी संध्याकाळी रात्री 10:30 वाजता मी तहसीलदार साहेबांना फोन करून संबंधित चर्चा उपोषणकर्त्यांची घडवून आणली होती. त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं की संबंधित जो संचालक आहे कुकडीचा, काय नाव आहे त्याचं, जगताप, राहुल जगताप, माजी आमदार देखील आहेत ते. ते काय माझा फोन उचलत नाहीत असं तहसीलदार साहेबांनी मला रात्री 10:30 वाजता सांगितलं होतं. त्याच्यानंतर नगरचं जे ऑफिस आहे, RJD office, हा प्रादेशिक सहसंचालक गोंदे साहेब, त्याच्यानंतर मी त्यांच्याशी फोनवरती चर्चा केली. त्यांनी पण मला सांगितलं की आम्ही उद्या भेट देण्याचा प्रयत्न करू, परंतु आज तहसीलदार साहेब या ठिकाणी येऊन गेलेत. त्यांनी सांगितलं की ते आज नाही तर उद्या येणार आहे. त्याच्यानंतर पुण्याचे जे गिरी साहेब आहेत, मला वाटतं साखर आयुक्त आहेत का, हां, त्यांना देखील मी 10:45 वाजता रात्री फोन लावला होता आणि त्यांच्याशी चर्चा केली. ते म्हटले की आता त्या ठिकाणी उपोषणकर्ते बसलेत, मला काय स्वप्न पडलंय का? म्हणजे नगरला जे निवेदन दिलेलं आहे तर गोंदे साहेबांनी तो विषय त्यांच्यापर्यंत नेलाच नव्हता काल रात्री 11-12 वाजेपर्यंत जवळपास.
प्रशासनाचा ढिला कारभार दिसतो याच्यामध्ये.
नक्कीच प्रशासनाचा ढिला कारभार म्हणा किंवा या ठिकाणी हा संबंधित जे कुकडी सहकारी साखर कारखान्याचे जे माजी आमदार आहेत किंवा जे संचालक आहेत, होऊ शकतं कदाचित संचालक मंडळावरती कदाचित त्यांचं प्रेशर असेल, असं पण होऊ शकतं.
संचालक मंडळाने दखल घेतली पाहिजे होती. तरी आपण काय सांगाल त्या संचालक मंडळाविषयी?
संचालक मंडळांना विशेष करून जे संचालक राहुल जगताप आहेत, नुकतंच माझं त्यांच्याशी फोनवरती बोलणं झालेलं आहे. मला एवढं सांगायचं आहे की नेवाशा तालुक्यामध्ये 3 साखर कारखाने आहेत आणि हे 3 साखर कारखाने ओलांडून जर नेवाशा तालुक्यातला शेतकरी कुकडीला जर ऊस देत असेल तर त्या ठिकाणी त्याचा 2 पैशाचा कुठेतरी फायदा होतोय म्हणून शेतकरी तुम्हाला ऊस घालतोय. आणि 2811 रुपये प्रति टन ऊसाला दर तुम्ही कबूल केलेला आहे, ठरलेला आहे आणि जर तो दर तुम्ही दिलेला कबूल केलेला आहे तर त्या दराप्रमाणे शेतकऱ्यांना पैसे देणं गरजेचं होतं, परंतु त्या ठिकाणी तुम्ही तो दर दिलेला नाही आहे. मला असं कळतं की त्याच्यानंतर साखर आयुक्तानं तुमच्या विरोधामध्ये कुकडी सहकारी साखर कारखान्यावरती जप्तीचे देखील आदेश दिले होते, परंतु असं कळतं त्याच्यानंतर 4 ते 5 कोटी रुपये काहीतरी त्यांनी जमा केले आणि काही शेतकऱ्यांना त्यांचं जे शिल्लक रक्कम होती ती वाटली. त्याच्यामुळं मला असं वाटतं की त्यांनी ती जप्ती कॅन्सल केलेली आहे. परंतु मला असं म्हणायचं की 21 कोटीपेक्षा जास्त कर्ज ज्या कुकडीवरती आहे आणि आज रोजी देखील माझ्या माहितीनुसार 15 कोटीपेक्षा जास्त शेतकऱ्यांचं देणं या कुकडी साखर कारखान्यावरती आहे. मग 15 कोटीपेक्षा जास्त कर्ज जर आहे तर साखर आयुक्त जे आहेत महाराष्ट्र राज्याचे, माझं त्यांना एवढं म्हणणं आहे की त्यांनी 4-5 कोटी वाटले म्हणून तुम्ही ते जप्ती कॅन्सल करता का? मग बाकीच्या शेतकऱ्यांचे जे 15 कोटी वाटप करायचे आहेत, मला सांगायचं आहे साखर आयुक्त साहेब, तुम्ही तुमच्या खिशातून ते पैसे देणार आहात का? जर तुम्ही ते तुमच्या खिशातून देणार नसाल तर संबंधित सहकारी साखर कारखान्याचा जो संचालक आहे, जे संचालक मंडळ आहे, त्या पद्धतीनं जर तुम्हाला जप्ती जर करता येत नसेल, तुम्हीच आदेश काढता आणि तुम्हीच जप्ती त्या ठिकाणी कॅन्सल करता, तर हे जे दुटप्पी धोरण आहे तर साखर आयुक्तांनी ते समजून घ्यावं. नाही तर वेळ पडल्यानंतर कुकडीला आम्ही नंतर जाऊ, पण साखर आयुक्तालयाचं जे मेन कार्यालय आहे मग त्या कार्यालयामध्ये आम्हाला धरणा द्यावं लागेल शेतकऱ्यांना घेऊन.
अजून आपण नेवासा तालुक्यातील कारखानदारांना काय सांगाल या घटनेतून?
<laughs> नेवासा तालुक्यातील
इथला शेतकरी हे नेवासा तालुक्यातील कारखानदार सोडून बाहेरच्या तालुक्यातल्या कारखान्याला आपला ऊस देत आहे, त्या बाबतीत विशेष करून
या ठिकाणी मला खरं तर तालुक्यातील जे 3 साखर सम्राट आहेत, मला वाटतं सोनेला साखर कारखाना आहे, भेंड्याला आहे, आता नवीन साखर कारखाना मला वाटतं वरखेडला, काय नाव आहे, स्वामी समर्थ साखर कारखाना आहे. म्हणजे असे 3 साखर कारखाने आपल्याकडे आहेत. तर साखर सम्राटांनी विशेष करून याकडे लक्ष द्यायला पाहिजे की नेवासा तालुक्यातला शेतकरी आपला ऊस जर बाहेर तालुक्यामध्ये घालत असेल आणि याचा कुठंतरी त्यांनी बारकाईने विचार करायला पाहिजे की तालुक्यातला शेतकरी का बरं आपल्यापर्यंत येऊ शकत नाही. मी शेतकऱ्यांशी चर्चा केली तर शेतकऱ्यांकडून मला असं कळलं की आम्हाला तिकडे जायचं कारण असं आहे की आमचा ऊस वाळून जातो तरी देखील तोड आमच्यापर्यंत येत नाही. मग ज्यावेळेस तोड येणार आहे त्यावेळेस ते त्यांना खोडक्या घालायच्यात का साखर कारखान्याला नेऊन? बरं, त्याचा काही फायदा आम्हाला होणार आहे का? खोडक्या जर झाल्या त्या ऊसाच्या, तर माझी विनंती असेल दोन्ही तालुक्यातील तिन्ही साखर कारखान्याचे जे संचालक मंडळ असेल की बाबा हो, तुम्ही आपल्या तालुक्यातील शेतकऱ्यांकडे लक्ष द्या. जर तुम्ही त्यांचा ऊस वेळेवरती उचलला, वेळेवरती ऊस जर कारखान्याला गेला तर त्यांचं नुकसान होणार नाही आणि त्यांना तालुक्याच्या बाहेर दुसऱ्या कुठल्या कारखान्याला साखर द्यायचं काही कारणच राहणार नाही.
धन्यवाद.
अजून आपण काय सांगाल या उपोषणार्थ्या संदर्भात? 6 दिवस झालेले आहे आणि उपोषणार्थ्यांना कोणताही न्याय नाही नाही मिळाला आज अद्यापर्यंत.
सांगू इच्छितो या ठिकाणी की तहसीलदार साहेबांनी त्यांची भूमिका पार पाडलेली आहे. आता तालुक्याच्या बाहेरचा प्रश्न आहे, त्यामुळे तरी पण संबंधित अधिकाऱ्यांशी त्यांचं बोलणं झालेलं आहे. परंतु या ठिकाणी बहुजन समाज पार्टीचा जिल्हा प्रभारी या नात्यानं पुन्हा एकदा मी संबंधित सर्व पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी प्रेमानं सांगू इच्छितो, पीडित शेतकरी आज 5 दिवस झाले उपोषणाला बसलेले आहेत. काल संध्याकाळी एकाचा बीपी लो झाला होता, आज पाचवा दिवस आहे. खरं पाहता नगरचे जे संबंधित पदाधिकारी गोंदे साहेब असतील, पुण्याचे साखर आयुक्त गिरीसाहेब असतील, यांनी तर आज सकाळीच या ठिकाणी त्यांचे प्रतिनिधिमंडळ पाठवून संबंधित शेतकऱ्यांची भेट घेऊन त्यांचं म्हणणं ऐकून त्यावरती सकारात्मक असं उत्तर लेखी त्यांना द्यायला पाहिजे होतं, परंतु तसं काय होताना दिसत नाही. म्हणून बहुजन समाज पार्टीच्या वतीनं, त्याचप्रमाणे विविध सामाजिक संघटना आहेत, शेतकरी संघटना आहेत, ज्यांनी याला पाठिंबा दिलेला आहे उपोषणाला. जर तुम्ही या उपोषणकर्त्यांकडं व्यवस्थित लक्ष दिलं नाही, त्यांची दखल घेतली नाही, तर आम्हाला मग ते नगरचं कार्यालय असेल, पुण्याचं साखर आयुक्तालय असेल किंवा मग कुकडी सहकारी साखर कारखाना असेल, आम्हाला निर्णय घ्यावा लागतील. शेतकरी रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाहीत आणि मग जेव्हा आम्ही मैदानामध्ये उतरू त्यावेळेस कायदा आणि सुव्यवस्थेचा ज्यावेळेस प्रश्न तयार होईल तर संबंधित जबाबदारी ही तिन्ही संबंधित प्रशासनाची असेल आणि शेतकऱ्यांना न्याय मिळावा ही आमची भूमिका आहे आणि त्यासाठी आम्ही शेवटपर्यंत त्यांच्या बरोबर राहू.
धन्यवाद. हे होते आपल्या संघ बहुजन समाजवादी पार्टीचे जिल्हा प्रभारी हरीशदादा चक्रनारायण.